आज श्रावणी सोमवार आहे. हिंगोलीतील औंढा नागनाथ मंदिरात दर्शनासाठी भाविकांची मोठ्या प्रमाणात गर्दी झालेली आहे. दुसरा श्रावणी सोमवार निमित्तानं कावड यात्रा, पदयात्रा काढत भाविक मध्यरात्रीपासूनच मंदिरात दाखल झाले आहेत. यावेळी हर हर महादेवाच्या जयघोषानं मंदिराचा संपूर्ण परिसर दुमदुमून गेला.
आज Shravan मासातील दुसरा श्रावणी सोमवार. या श्रावणी सोमवारच्या निमित्तानं प्रचंड शिवभक्तांची गर्दी आज या औंढा नागनाथच्या मंदिरामध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे. लाखो शिवभक्त आज भगवान शिवशंकराचे दर्शन करण्यासाठी इथे उपस्थित झालेले आहेत. आज दुसरा श्रावणी सोमवार. आज भगवान शिवाला शिवमुठी तीळ आहे. आपल्या सर्व पापापासून मुक्त होण्यासाठी ही तिळाची जी शिवमुठ आहे भगवान शिवशंकराला अर्पण केला जाते. आज मध्यरात्री ठीक 12 वाजता प्रशासकीय पूजा संपन्न होऊन रात्री 2 वाजता सर्व शिवभक्तांना मंदिर दर्शन करण्यासाठी खुलं करण्यात आलेलं आहे.
तर श्रावणी सोमवार निमित्तानं Aundha Nagnath इथे मंदिरात भाविकांची दर्शनासाठी मोठी गर्दी झालेली आहे. तर हा संपूर्ण परिसर जो आहे तो हर हर महादेवाच्या जयघोषानं दुमदुमून गेला होता. सकाळच्या वेळेशी शासकीय पूजेच्या वेळेशी ही दृश्य आपण पाहतोय.
Zee 24 taas.